ये ये ये
भरपूर पाऊस आहे. पाच, सहा की पाच?
ये मित्रा, कॅमेरा समोर हात फिरव असा.
भाऊंनी सांगितले सात रावा. लालबागच्या राजाचा, अरे बोल बजरंग गणपती बाप्पा.
आवाज दे त्याला, आवाज दे.
चला, पाच मानवी मनोरे रचण्यास आपण सुरुवात करूया. सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव सन्माननीय सुधीर भाऊ साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लालबाग राजा गोविंदा पथक आपल्या समोर पाच मानवी मनोरे रचण्यास सज्ज होत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ही मानाची हंडी आपल्याला फोडायची आहे, त्यामुळे हंडीच्या खाली आपण आपले मानवी मनोरे थर रचायचे आहेत. आणि आपणासाठी एक स्पेशल आकर्षक चषक आयोजकांच्या वतीने म्हणजेच या शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री विजयजी कामतेकर आणि सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने देण्यात येणार आहे.
सार्वजनिक उत्सव मंडळ आणि लालबाग गणेशोत्सव मंडळ यांचं गेली कित्येक वर्ष संबंध आहे. मंडळाचे एक अतिशय प्रेम आहे आणि आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना सुधीर भाऊंच्या वतीनं लालबाग गणेश उत्सवाची अकरा दिवस सेवा करायची संधी आमच्या कार्यकर्त्यांना मिळते. त्याचाच एक प्रतीक म्हणून यावेळी आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने तुम्हाला एक अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं सन्मान चिन्ह आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने देतोय. त्याच्यामध्ये आमचं प्रेम, आमच्या भावना आहेत आणि आपल्या मंडळाचं नातं दोघांचं असंच कायम राहून दे अशीच लालबाग चरणी प्रार्थना करतो.
इसके बाद बोल, इसके बाद बोल, इसके बाद.
धन्यवाद. मी कामतेकर साहेब यांना विनंती करतो आपण सुधीर भाऊ साळवी यांना पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित सत्कार करावा.
अरे तो पण पहिले ये ले.
गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा, बोल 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 बजरंग बली की, जागेवाले महाराज की, ईश्वटी महाराज की.
लिया उसने, वो लिया उसको बोल ये लेने.
चला मानाची हंडी, अरे वा, एक नंबर. गोविंदा पथकातील दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदाला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
धन्यवाद, धन्यवाद सुधीर भाऊ साळवी, आपण येथे आलात त्याबद्दल आपले सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने खूप खूप स्वागत आणि आपले जाहीर आभार. आपल्याला पुढील वाटचालीस आणि संपूर्ण गोविंदा पथकास पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
सुंदर गल्ली गोविंदा पथक.
सुंदरगली गोविंदा पथक भायखळा.